बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पाणी प्रश्नावरती भाजपनं आमने सामने चर्चा करावी असं खुलं आव्हान अंबादास दानवे यांनी दिलंय. पाहूयात.
भारतीय जनता पार्टी सुद्धा तुमच्या विरोधात पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार आहे. तुमच्या या भूमिकेला ते विरोध करतात.
मला असं वाटतं विरोध करावा त्यांनी, आमोर समोर करावा. पत्रकार परिषदेत काय, तुमच्या चॅनल समोर तुम्ही बोलवा त्यांना आणि आम्हाला पाण्याच्या प्रश्नावर चर्चा चला. माझी तर तशी तयारी, पूर्णपणे तयारी. भारतीय जनता पार्टी कोणत्या तोंडाने बोलणार आम्हाला? खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीनं जी योजना त्या काळात होत होती, विरोध केला होता भारतीय जनता पार्टीने त्या काळात. ही जी समांतर जुनी योजना मंजूर झालेली ती रद्द करायला भाग भारतीय जनता पार्टीनं पाडलं होतं. हेच भारतीय जनता पार्टी नेते अतुल सावे स्वतःला जलसम्राट म्हणून घेत होर्डिंग लावले, आता पण लावलेले होते मागच्या काळात. कोणता जलसम्राट आहे? लोकांना डोक्यावर घ्यायला हंडाभर पाणी मिळेना, आंघोळीला पाच लिटर पाणी मिळालं, कोणता जलसम्राट आहे भारतीय जनता पार्टीचा मंत्री? म्हणून मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असताना चार बोट त्यांच्याकडे, त्यांनी बोलू दे, त्याला उत्तर एका क्षणात देईल.
ते जलसम्राट अतुल सावे स्वतःला म्हणतातच ना.
असं कोणी कोणाला सम्राट म्हटल्यानं तो सम्राट होत असतो का? अतुल सावे जिथं राहतात तिथे बारा दिवसाला पाणी आहे. कोणतं जलसम्राट आहे?
म्हणजे कोरड्या गावचे जलसम्राट आहेत.
कोरड्या घागरीचे, कोरड्या हंड्याचे जलसम्राट आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात मराठवाड्यात प्रचंड पाऊस झालेला आहे. सहा आठ वर्षाचे जनावरांचं बरोबर शेकडो एकरवर पिकं उद्ध्वस्त. राज्य सरकार सध्या यावर पूर्णतः शांत आहे. काहीच हालचाली नसतात, पंचनामे सुद्धा.
तर मागच्या वर्षीच झालेल्या अशा प्रकारच्या अतिवृष्टी आणि अवकाळी याचे पंचनामे तर झाले. कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, यांनी <clears throat> राज्य सरकारला प्रस्तावही पाठवले, पण तो अजून याच्यातला एक रुपया मिळालेला नाही. आणि आता ह्या मागच्या महिन्याभरात दोन चार वेळेस ठिकठिकाणी अवकाळी पाऊस आलेला आहे आणि हा आलेला असताना शेतकऱ्यांचं, विशेषतः फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याच्यावर राज्य याच्याविषयी राज्य सरकार बिलकुल शेतकऱ्यांच्या बाजूने कुठेही पावलं उचलत नाही. पंचनामे होण्याची आवश्यकता आहे. पंचनामे झाल्यावर काही मदत जाहीर करण्याची आवश्यकता आहे. निश्चित राज्य सरकारने हे त्वरित करावं अशा प्रकारची विनंती व आवाहन करू, नाहीतर येणार का त्याच्यावर निश्चित विरोधी पक्ष म्हणून आवाज उठवू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.